तळसंदे इथल्या शामराव पाटील निवासी शाळेत विद्यार्थ्याला मारहाण झाल्याचे व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाल्यानंतर शुक्रवारी शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं संस्थेचे प्राचार्य अण्णासाहेब पाटील यांची भेट घेतली. या प्रकरणी जबाबदार विद्यार्थी आणि विद्यार्थ्याला मारहाण करणाऱ्या रेक्टरवरही कारवाई करा, अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी प्राचार्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथल्या शामराव पाटील निवासी शाळेत एका विद्यार्थ्याला मारहाण होत असल्याचे व्हिडिओ गेल्या दोन तीन दिवसांपासून समाज माध्यमात प्रसारित होत आहेत. त्यातच मंगळवारी या शाळेतील रेक्टरनंही उसगाव इथल्या सिद्धिविनायक मोहिते नावाच्या विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण केली आहे. या प्रकरणी त्याचे वडील सनी मोहिते यांनी रेक्टर विरोधात पेठवडगाव पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं संस्थेला भेट दिली. शाळेमध्ये विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करण्याची घटना ही काळीमा फासणारी असून यातील दोषी विद्यार्थी आणि रेक्टरवरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी प्राचार्य अण्णासाहेब पाटील यांची भेट घेतली आहे. दोषींवर कारवाई करण्यात संस्थेनं हलगर्जीपणा केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला आहे.
की ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केलेली आहे त्यांनाही बाल सुधारगृहामध्ये टाकावं, कारण जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे विद्यार्थी असतील तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ शकतो. हे याच्यामागचं मुख्य कारण होतं. बहुजन समाजातील एका चांगल्या व्यक्तीकडून शिक्षण संस्था सुरू आहे, अशा शिक्षण संस्थेला बाधा लागू नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं इथले स्थानिक जिल्हाप्रमुख संजय चौगले व इतर त्यांचे सर्व सहकारी, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील पक्षाच्या वतीनं, ताबडतोब जर आम्हाला ह्या आठवडाभरात बाल सुधारगृहामध्ये ही विद्यार्थी आहेत की नाही हे जर समजलं नाही तर त्याचा परिणाम या शाळेवरती होणार, या शिक्षण संचालकांच्यावर होणार आणि जे कोण प्राचार्य उपस्थित होते त्यांच्यावर येणार. याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी व पक्षास दोन्ही जिल्हा प्रमुखांना व पक्षाला दिलेलं वचन हे संस्थापक अध्यक्षांनी पाळावं.
यावेळी उपजिल्हाप्रमुख सुनील चौगले यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्राचार्य अण्णासाहेब पाटील यांनी विद्यार्थ्याला मारहाण करणाऱ्या विद्यार्थी आणि रेक्टरलाही निलंबित केलं असल्याचं सांगितलं.